माझा मुलगा खूप मोबाईल बघतो. काय करू, कसं करू, काही केलं ऐकत नाही. अभ्यासाला बसावं म्हणा किंवा झोप म्हणावं किंवा काहीही म्हटलं तरी तो ऐकत नाही. जेवताना त्याला मोबाईल लागतो, झोपण्याच्या ऐवजी त्याला मोबाईल लागतो. मी जेव्हा मोबाईल घेतला तेव्हासुद्धा त्याला मोबाईल लागतो. बाबांकडे मोबाईल असला तेव्हासुद्धा त्याला मोबाईल लागतो. काय करू? स्कूलमधून आल्या आल्या मोबाईल कुठे आहे हा त्याचा पहिला प्रश्न असतो. तर नमस्कार मैत्रिणींनो, याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहे. थंबनेलमध्ये जो तुम्हाला दिसत आहे तो माझाच मुलगा आहे. तो सुद्धा मोबाईलच्या खूप आहारी गेलेला होता. पण एक trick वापरून ना मी त्याचा मोबाईल पूर्णपणे बंद केलेला आहे आणि ती trick कुठली आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मुलांचा मोबाईल बघण्याचा हा जो प्रश्न आहे हा खूपच भयानक प्रश्न आहे, कारण सगळीकडे मुलं मोबाईल बघतात आणि त्याच्यामुळे मुलांना खाणं पिणं, अभ्यास वगैरे काहीच सुचत नाही. खेळणं कमी झालं, त्याच्यामुळे मुलांच्या शरीरावर सुद्धा परिणाम होत असलेला बघायला मिळतो. मुलं खेळलेले असले तर त्यांचं शरीर चांगलं राहतं, पण मोबाईलमुळे त्यांचं खेळणं बंद झालेलं आहे आणि ते मोबाईलमध्येच गुंग होऊन जातं. तर मग अशा वेळी आपण काय करायचं, कुठली trick वापरायची की त्यांचा मोबाईल अजिबात बंद होईल? तर मोबाईलची सवय ही खूप दिवसांपासून लागलेली असते, त्याच्यामुळे ती एका दिवसात बंद करणे शक्य नाही. त्याला कमीत कमी आठ ते दहा दिवस लागतात. पण एका दिवसात मोबाईल बंद कसा होईल हेच मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. सुरुवातीला तुम्ही काय करा, त्याला एक दिवस भरपूर मोबाईल बघू द्या, डोळे दुखेपर्यंत आणि त्याला स्वतः झोप येईपर्यंत मोबाईल बघू द्या, मनसोक्त बघू द्या. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तो जेव्हा उठेल तेव्हा त्याला मोबाईल दाखवूच नका, त्याला <clears throat> दुसरीकडे कुठेतरी गुंतून ठेवा. आणि तुम्ही या दिवसांमध्ये म्हणजे मोबाईलची सवय सुटेपर्यंत त्याला भरपूर वेळ द्या, त्याच्यासोबत खेळा, त्याच्यासोबत लहान व्हा, त्याला गिफ्ट म्हणून खेळणे द्या, त्याला गिफ्ट म्हणून काही दुसरं असं खेळणं द्या की त्याच्यामध्ये तो गुंग होईल. त्याला बाहेर फिरायला न्या, त्याला खेळायला मातीमध्ये खेळायला न्या, त्याला कुठेतरी मंदिरावर न्या, त्याला थोडंसं असं बाहेर बसवा, त्याच्यासोबत तुम्ही खेळा, त्याला किचनच्या ओट्यावर बसून तुम्ही तिथे काहीतरी बनवा, त्याच्याकडे मळलेली कणिक द्या, असं काहीही करा. ह्या सर्व trick मी वापरून बघितलेल्या आहेत आणि त्याच्याचमुळे माझ्या मुलाचा मोबाईल बंद झालेला आहे पूर्णपणे. आणि मोबाईल बंद करण्याचा एक उत्तम उपाय म्हणजे मो-, पुस्तक घेऊन बसा तुम्ही. जेव्हा तुम्ही पुस्तक घेऊन वाचायला बसाल तेव्हा ते सुद्धा मुलं आपले अनुकरण करत असतात, त्याच्यामुळे आपण जसं करतो तसंच ते करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही मोबाईल घेऊन बसलात तर ते मोबाईल घेऊन बसायला मागतात मोबाईल. तर तुम्ही पुस्तक घेऊन बसा, तुम्ही चित्र काढायचा प्रयत्न करा, छान छान रंग करा, रंगकाम करा, त्यांना ते आवडेल. थोडासा गोंधळ घालतील, थोडासा पसारा करून ठेवतील. करू द्या, कारण मोबाईलची सवय ही सुटणं अतिशय आवश्यक आहे. दोन दिवस ते खूप चिडखोरपणा करतील, त्याच्यामुळे तुम्ही दोन दिवस त्यांना एक दोन तास मोबाईल द्या. एकदम त्यांचा बंद कराल तर त्यांच्या डोक्यात वर परिणामसुद्धा होऊ शकतो, कारण मुलं खूप आहारी गेलेले असतात मोबाईलच्या. त्याच्यामुळे तुम्ही दोन दिवस सुरुवातीचे त्याला दुपारच्या वेळेला किंवा एक दोन तास द्या, पण जेवताना अजिबात देऊ नका. जेवतानाची मोबाईलची जी सवय आहे ती खूपच वाईट आहे, कारण मुलं जे बघतात तेच त्यांच्या पोटात जातं, जे त्यांच्या पोटात जातं तेच त्यांच्या डोक्यात जातं, असं जुने मा लोकं म्हणत होते. जे बघतो तेच आपल्या पोटात जातं आणि जेवणाद्वारे जेवण करताना जे बघतो तेच आपल्या पोटात जातं आणि तेच.